बसून घ्या. कोच, दोन्ही कोच खाली बसा.
हॅलो.
विपुल थोरात.
बाकीच्यांनी बोलायचं नाही.
हॅलो.
पुणे जिल्हा विजय.
माती आखाडा क्रमांक 2 वरती चालू असलेली कुस्ती निखिल
सौरभ पाटील
लालपट्टी पुणे शहर,
रेड काशोम कोल्हापूर.
तर निखिल कदम पुणे शहर.
ऋषिकेश पवार सोलापूर ब्लू काशोम.
आता टाइम मेडिकल टाइम नाही.
निलेश मदने सर भुजबळ सरांशी संपर्क साधावा.
बोट धरायचं नाही, बोट द्यायचं नाही पैलवान. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय बिचुकले सातारा विजय. रोहन पवार सोलापूर लाल पट्टीमध्ये या. चला पैलवान. सुदर्शन पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये या. दोन्ही पैलवान चला लवकर वर. रोहन पवार, सुदर्शन पाटील पहिला पुकार.
पुढील कुस्ती
70 किलो माती विभाग सेमी फायनल आता लगेच होणार 5 मिनिटानंतर.
97 किलो दुसरी सेमीफायनल.
चालू कुस्ती
सुशांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. कुलदीप पाटील
सोलापूर कोल्हापूर.
कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
आखाडा क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर मयूर मोरे सांगली लाल
70 किलो माती विभाग सेमी फायनल माती आखाडा क्रमांक 2 वरती. चालू कुस्तीनंतर 5 मिनिटाचा मध्ये वेळ दिला जाईल, त्यानंतर कुस्ती लागेल.
मयूर मोरे सांगली लाल कास्टूम, बाळू बोडके नाशिक जिल्हा निळ्या कास्टूममध्ये तयार आहे. मॅट क्रमांक 1 वरील चालू कुस्ती संपल्यानंतर
नाही नाही होईल झाली. बाउट नंबर 107 मॅडम.
97 किलोची दुसरी सेमीफायनल सुरू होते. माती आखाडा क्रमांक 1 वर लाल पट्टीमध्ये रोहन पवार सोलापूर.
मयूर तांबे अहिल्यानगर रेड काशोम विरुद्ध विकास करे सोलापूर ब्लू काशोम. मॅट जवळ या.
संपलेल्या कुस्तीमध्ये निखिल कदम पुणे शहर निळेपट्टी विजय. 5 मिनिटाचा मध्ये विश्रांती राहील. 5 मिनिटानंतर 70 किलो माती विभाग सेमी फायनलच्या लढती होणार आहेत.
डॉक्टर 2 नंबर.
तुषांत देशमुख सोलापूर लाल पट्टीमध्ये, कुलदीप पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये.
पुढील कुस्ती लावण्यासाठी
संपलेल्या कुस्तीमध्ये
मान्यवरांना आमंत्रित करीत आहे. पहिला अतुलजी कावळे, उपमहाराष्ट्र बापूसाहेब थिटे, पहिलवान युवराज मुंदा.
निळा कास्टूम धारण केलेले.